का नाही गेला मला माहित नाही, पण देहूला गेल्यानंतर मुख्य मंदिरात ज्यावेळेस जातो त्यावेळेस पहिल्यांदा आपल्या विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचं दर्शन होतं देहूला. त्या मूर्त्या फक्त देहूमध्ये एकत्र आहे. तुम्ही जर पंढरपूरमध्ये गेलात तिथे एकत्र नाहीये. म्हणून महाराज एका अभंगात म्हणतात, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, नांदे तेथे देव पांडुरंग. पंढरीचं दैवत देहूला नांदायला आला असं म्हटलं. पुढं आपलं शिळा मंदिराचं दर्शन होतं. बऱ्याच वेळेला आपल्या चुका काय होतात, आपण येतो श्रद्धेने दर्शन करतो आणि निघून जातो. इथंही तीच प्रॉब्लेम आहे, येतात लोक दर्शन करतात निघून जातात. एकही माणूस देवाच्या दारात पाच मिनिटं बसायला तयार नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे नव्वद टक्के लोकांना काही माहिती नाही. हे असंच चालू राहिलं तर त्याचे परिणाम आज नाही उद्या नाही परवा नाही, तीस चाळीस वर्षानंतर भोगावं लागणार, लक्षात ठेवा. त्याचं कारण ही आपली पिढी संस्कृतीपासून दूर जाईल. ही संतांची किंवा संस्कृती आपली जपायचं असेल तर पहिलं तुम्ही माहिती करून घेणं भाग आहे, आणि तुम्ही माहिती घेतल्यानंतर आजोबांनी माहिती करून घेणं भाग आहे, आणि ती माहिती आपल्या मुलांना गप्पा मारता मारता सांगणं गरजेचं आहे. पण आजोबालाच काय माहिती नाही, आई वडिलांनाच काय माहिती नाही, तर पुढच्या पिढ्या आपल्या बाद होतील. आणि मुलांना शिकवा, शिकवण्याबद्दल विरोध नाही, मुलं शिकली पाहिजे आपली, पण त्याबरोबर त्यांना थोडा अध्यात्माचा टच द्या. त्याचं कारण सुबोधराय सारखा सारा सिटीचा मालक ज्यावेळेस वारला, मुलं परदेशात होती, दोन मुलं होती, परदेशात होती, फोन केला गेला, वडील वारले ताबडतोब या. ते म्हणले आम्हाला वेळ नाही आता, तुम्हीच उरकून टाका. अं, नातवानी अग्निडाग दिला तुमच्या माहितीसाठी. म्हणून मुलांना थोडा अध्यात्माचा टच असू द्या. मुलांनी विचारलं पाहिजे भविष्यात वडिलांच्याबद्दल, दादा तब्येत नाही बरी का, आईला विचारलं पाहिजे, आई जेवली का, एवढं जरी विचारलं तर वयस्कर लोकांचे अं, आयु-, आयुर्मान वाढेल बघा तुम्हाला. ते शिळा मंदिर म्हणजे काय, तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवल्यानंतर तुकाराम महाराज तेरा दिवस ज्या दगडावर बसले होते तो दगड आनंद डोहापासून उचलून मुख्य मंदिरात दर्शनासाठी मांडला, म्हणून शिळा मंदिर. पुढे आल्यानंतर तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या गाथा तुम्हाला त्या मंदिरात पाहायला ठेवलेल्या आहेत. आता शॉर्टमध्ये सांगतो थोडंसं. मंदिराच्या बाहेर आला, उजव्या हाताला गेला की तुकाराम महाराजांचं जन्मघर आहे, राहतं घर. महाराजांचा कार्यकाल सगळ्यांनी लक्षात ठेवा. सोळाशे आठ ते सोळाशे एकोणपन्नास महाराज फक्त एक्केचाळीस वर्ष एक महिना आणि सतरा दिवस आयुष्य या पृथ्वी तलावर मानव रूपात राहिले. वसंत पंचमी हा महाराजांचा जन्मदिवस. मंदिराच्या पाठीमागे इंद्रायणी नदी आहे. ज्या इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांचा जन्म कनकाईच्या पोटी पाहिला, ज्या इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांची पांडुरंगाची भक्ती पाहिली, त्याच इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा पाहिला. इंद्रायणी थांबली नाही, पुढे गेली. पुढं संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा पाहिला. इंद्रायणी थांबली नाही, पुढे गेली. पुढे गेल्यानंतर छत्रपती संभाजी राजाचं बलिदान सुद्धा या इंद्रायणीने पाहिलं. ही इंद्रायणी नदी लोणावळ्याच्या पुढे कुरवंडे म्हणून एक छोटंसं गाव आहे, तिथून तिचा उगम आहे. लोणावळा मार्गे कामशेत मार्गे देहू, देहूवरून आळंदी, आळंदीवरून तुळापूर, तुळापूरला भीमा भामा आणि इंद्रायणी तीन नद्यांचा संगम होतो आणि पुढं मग ती नदी उजनी धरणाला मिळते आणि तिथून पुढं चंद्रभागा तयार होते. इंद्रायणीबद्दल एका कवीनं दोन ओळी कवितेच्या अतिशय सुंदर लिहिलेल्या आहेत. तो कवी असं म्हणतो, हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, उसळणाऱ्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या इंद्रायणीकडून तुकोबाची माळ घ्यावी, तुकोबाची माळ घ्यावी. शेवटचे दोन मिनिटं फक्त एक तुमच्या माहितीसाठी, मॉमेडियन माणूस दिवसातून पाच वेळा नमाजचा टायमिंग येतो, पाडतोय, धर्माचं काम करतोय. ख्रिश्चन मिशनरी दर रविवारी एकत्र आहे. आपण मंदिरात आल्यानंतर घड्याळ बघतोय, घड्याळ फार मोठी किंमत मोजावं लागेल, लक्षात ठेवा. आणि आम्हाला काही कामं नाही असं समजू नका. सगळा काम आता आमदाराबरोबर होतो मी, ते काम धंदा सोडून इथं आलोय. म्हणले कमीत कमी दोन तास तरी आपल्या लोकांशी बोलावं. माणसं इथं आल्यावर थांबत का नाही तो कधी कधी प्रश्न पडतोय. दर्शन घेण्यापेक्षा माहिती आहे का आणि आपल्या बछड्यांना सांगा, नाही तर सगळं विचित्र काम होईल. चला शेवटचे दोन मिनिटं. तुकाराम महाराजांची गाथा जिथं बुडवली त्या ठिकाणी अकरा कोटीचं गाथा मंदिर झाले. तुम्ही पाहिले का नाही मला माहित नाही झालं. महाराजांचे चार हजार एकशे पंचेचाळीस अभंग तिथं मार्बलच्या दगडात कोरलेले. तुम्ही मंदिराच्या गेटवर थांबला आणि इकडे पश्चिमेला जर पाहिलं तर हा भंडारा डोंगर दिसतो. नाव लक्षात ठेवा. देहूपासून सात किलोमीटर अंतरावर आहे. समुद्र सपाटीपासून आता आपण दोन हजार सदुसष्ट फुटावर आहोत. छत्रपती शिवराय आणि तुकाराम महाराज यांची एक काळ इथं भेट झाली, त्याचा हा साक्षीदार डोंगर आहे. त्यामुळे इथल्या मातीला एक वेगळा गंध आहे. परराज्यातली सोडा, पण आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसानी, मराठी म्हणजे अठरा पकड जातीचा मराठी, साळी आला, माळी आला, तेली आला, कोळी आला, कोळी आला, कमीत कमी देवाच्या दारात पाच मिनिटं थांबता येत नाही आपल्याला. कसा धर्म वाढायचा आणि काय धर्माचं आपलं ठेवायचं? प्रामाणिकपणे सांग दादा, दोनच मिनिटं, दोन मिनिटं दादा नको जागा द्या जरा. प्रामाणिकपणे सांगतो, एखादं तीर्थक्षेत्र कमी झालं काही फरक पडत नाही, पण ज्या ठिकाणी जासाल तिथली माहिती घ्या आणि आपल्या मुलांना सांगा जरा. मी कॉलेजमध्ये व्याख्यान देतोय, नव्वद टक्के मुलांना काहीच माहिती नाही. आता मी नंतर दोन प्रश्न विचारणार आहे, बघा दोन हात वर होतात का. ही परिस्थिती आपली झालेली आहे. आई साहेबांना जो काटा मोडला, आई आईला बसू द्या ना जरा. आई साहेबांना जो काटा मोडला, आई साहेबांच्या पायातला काटा पांडुरंगाने गुराख्याच्या वेशात येऊन काढला, तोही प्रसंग इथंच घडलेला आहे. तुकाराम महाराजांच्या अंतःकरणातील महत्वाचं स्थान हा डोंगर होता. त्याचं कारण महाराजांना जे काही सुचलं, अनुभूती आली, गाथेची निर्मिती झाली ती जागा. पलीकडच्या बाजूला भामचंद्र डोंगर आहे. आज डोंगरांची नावं तरी कमीत कमी माझ्या आयानं लक्षात ठेवा. इकडं घोरावडेश्वर डोंगर आहे, तीन पवित्र डोंगरांचं दर्शन तिथून होतंय. तुकाराम महाराज जिजाबाईंना म्हणजे आपल्या बायकोला कधीच सांगून जात नसत कोणत्या डोंगरावर चाललंय.
तुकाराम महाराज सकाळी उठायचे, विठ्ठल विठ्ठल करत निघून यायचे. दुपारच्या वेळेला साहेब आई साहेब भाकरीचं टोपलं घेऊन निघायच्या, वेशीपशी यायच्या. वेशीपशी आल्यानंतर त्या माऊलीला प्रश्न पडायचा, महाराज कोणत्या डोंगरावर गेले? मग जिजाबाई काय करायच्या? भाकरीचं टोपलं खाली ठेवायच्या, या धरतीला कान लावायच्या. ज्या दिशेने महाराज इकडं आले त्या पाऊल वाटेतून, त्या मातीतून त्या माऊलीला विठ्ठल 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 असा आवाज यायचा. मग जिजाबाई रानावनातून, काट्या कुट्यातून, बांधा बांधानी, रस्ते नव्हते दादा, इथे यायच्या. या झाडाखाली तुकाराम महाराजांना दोन घास जेवू घालायच्या, स्वतः जेवायच्या आणि निघून जायच्या. आईचं आई पण आणि बाईचं बाई पण त्या माऊलीला कळलं होतं, म्हणून सात किलोमीटर यायच्या आणि सात किलोमीटर जायच्या, चौदा किलोमीटर प्रवास करायच्या. म्हणून या आईसाठी दोन ओळी. काट्या कुट्याची पर्वा ना तिला, काट्या कुट्याची पर्वा ना तिला, ना तमा तिला उन्हातानाची, चिंता फक्त आपल्या घरधन्याची. बिगी बिगीनं लग बगीनं धरलेली वाट तिनं सोडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. घरधन्यावर होती माया तिची जीवापाड, घरधन्यावर होती माया तिची जीवापाड, उरात होता गोडवा जसा हापूस आंबा गोड. उशीर झाला घरधन्याला छाती तिची धडधडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. शेवटचा एक मिनिट. तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी. महाराज वैकुंठाला गेले ते ठिकाण देहूच्या बस स्टॉप जवळ आहे. तिथे एक नांदुरकीचं झाड आहे. झाडाचं ताई नाव लक्षात ठेवा, कोणतं झाड? नांदुरकी. तुकाराम डीजेला जे झाड थोडं व्हायब्रेशन होतं ते झाड तिथे. इथं सुद्धा दीडशे कोटीच्या मंदिराचं काम दोन हजार सोळाला चालू झालं. कोरोनामुळे तीन वर्ष वाया गेले ट्रस्टचे. गुजरातला जे अक्षरधाम मंदिर आहे तसंच मंदिर इथं होत आहे. सोमपुरा मार्बल इंडस्ट्रीज नावाची राजस्थानची कंपनी आहे, जी कंपनी अयोध्येचं राम मंदिर करते, ज्या कंपनीनं सोरटी सोमनाथाचं काम पूर्ण केलंय, हिंदूंची चाळीस मंदिरं बांधली. इथं सुद्धा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून जवळजवळ ऐंशी कोटीचं काम झालंय. उर्वरित काम आपल्याला दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस पूर्ण करायचं. इच्छा झाली अंतःकरणात थोडा भाव आला धर्माबद्दल, कारण का हे नुसतं मंदिर होणार नाही इथं. इथं हे मंदिर झाल्यानंतर हजारो विद्यार्थी शिकणारे, लक्षात ठेवा पुढच्या पिढीसाठी. दुसरी गोष्ट, अठरा पगड जातीच्या सगळ्या संतांचं शिल्प इथं लावण्यात येणार आहे, त्यामुळं इथं भक्तीचा संदेश जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, हे मंदिर नाही, हे भक्तीचा अनुभव घेण्याचं एक ठिकाण बनणार आहे भविष्यात. इच्छा झाली तर एखादी पावती घ्या, नाही घेतली काही प्रॉब्लेम नाही, पण ज्यांचं दर्शन राहिले त्यांनी कमीत कमी ताई आज आतमध्ये गेल्यानंतर ह्या मंदिराचं काम लवकरात लवकर पूर्ण होते एवढी जरी प्रार्थना केली तर कार्यकर्त्यांसाठी ती एक पावती लक्षात ठेवा. एक शेर आठवला, एक शेर आपल्यासाठी. हरी भरी पेड़ पर सूखी डाली नहीं होती, मुस्कुराते हुए होठों पर कभी गाली नहीं होती. जो बंदे झुक जाते हैं तुकाराम महाराज के चरणों में, उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती.
एका आवाजात फक्त रामकृष्ण हरी म्हणा. हा रामकृष्ण हरी आपला जप आहे. जेवढं चिंतन करसाल तेवढा शरीरावर परिणाम होतो. हा दोन प्रश्न विचारतो, त्या व्यक्तीचा आपल्याला सत्कार करायचा आहे. फक्त मला एक सांगा, परराज्यातलं कोणीच नाही ना, सगळे महाराष्ट्रीयन आहे ना? दोन प्रश्न आहेत. पहिला एक प्रश्न तुमच्यासाठी साधा आहे आणि सोपा आहे. एकोणीसशे सॉरी सोळाशे पंच्याऐंशी साली तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज, नाव लक्षात ठेवा, त्यांनी मूर्त स्वरूपामध्ये हा पालखी सोहळा चालू केला. ते काय करायचे, देहूतून तुकाराम महाराजांच्या पादुका घ्यायचे, पुढे आळंदीला जायचे, आळंदीला माऊलींच्या पादुका घ्यायचे आणि हरिनामाचा गजर करत करत पंढरीला जायचे. जसा जसा काळ उलटला तसा माऊलींची पालखी वेगळी झाली, महाराजांची वेगळी झाली. अठराशे बत्तीस ला दादा साहेब एकशे चौऱ्याऐंशी वर्षे एकत्र दोन्ही संतांच्या पालख्या जात होत्या. आता सुद्धा देहू ते पंढरपूरची पालखी सोहळा जातोय, तीनशे चाळीस वर्ष झाली अखंड पालखी सोहळा जातोय. फक्त कोरोनाच्या काळात दोन तीन वर्ष ब-, बसनी प्रवास झाला. मला तुम्हाला एक साधा प्रश्न विचारायचा आहे. देहू ते पंढरपूर हा पालखी सोहळा जातो, या पालखी सोहळ्यामध्ये एकूण किती रिंगण होतात? तीनशे चाळीस वर्षाची परंपरा आहे. एकूण किती रिंगण होतात? नाही माहिती कुणाला? तीन. अजून कोणाचं काय म्हणणं? चला, शंभर टक्के तुम्ही नापास झाला मराठी माणूस. एकूण सात रिंगण होतात, तीन गोल रिंगण, तीन उभी रिंगण आणि एक मेंढ्यांचं रिंगण बारामतीला होतं. जरा थोडा अभ्यास करा, कारण ही संस्कृती आपल्याला टिकवायची. दुसरा एक साधा प्रश्न आहे, दुसरा एक साधा प्रश्न आहे. एकोणीसशे छत्तीस साली संत तुकाराम नावाचा चित्रपट आला. युट्यूबला गेलं की सापडते सर. एकोणीसशे छत्तीस साली संत तुकाराम नावाचा चित्रपट आला. या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय दर्जाची दोन पारितोषिके भेटली एकोणीसशे छत्तीस साली. या चित्रपटामध्ये ज्या कलाकारांनी काम केलं त्या कलाकारांनी चित्रपटाचं मानधन घेतलं नाही. संपूर्ण आयुष्य तुकाराम महाराजांच्या सारखा जगला आणि पंढरपूरमध्ये संत तुकाराम हे नाटक चालू असताना साहेब त्याचा त्याचाच अंत झाला. मला तुम्हाला साधा प्रश्न आणि साधा प्रश्न विचारायचा. आजही जे फोटो आहेत तुकाराम महाराजांचे ते त्या कलाकाराचे लक्षात ठेवा. फोटोमध्ये त्या कलाकाराचं नाव आपल्यामध्ये किती लोकांना माहिती आहे? थांबा, आई आई बोल नका. एक पहा, एका आईने हात वर केलाय फक्त, कारण का त्या माणसाने संपूर्ण आयुष्य तुकाराम महाराजांच्या सारखं. हे काही गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. आई सांगा जरा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
विष्णुपंत पागनीस त्या कलाकाराचं नाव आज लक्षात ठेवा. नुसतं पाया पडून जाऊ नका, नाहीतर आपल्या संस्कृतीला फार मोठा तडा जाणार आहे. माणूस म्हणतोय काय होतंय काय होतंय साहेब, हे स्लो पॉइझन आहे आपलं, आपण दूर चाललोय संस्कृतीपासून. एक शेवटचा प्रश्न, तुमचा सत्कार करायचा. अं, शेवटचा प्रश्न आमच्या आयांसाठी फक्त. नऊ दिवस कडक उपवास धरले तुम्ही, दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडला. ज्या माऊलीला साडेतीन पीठाची नावं माहिती आहे त्या माऊलीने हात वर करा. फक्त महिलांसाठी प्रश्न आहे. साडेतीन पीठ, एक हात वर झाला, दोन, आता तुम्ही नका करू. फक्त एक हात वर झालाय. आपण उपवास धरतोय त्याचं काय मूल्य आहे ते तरी जाणलं पाहिजे. आई सांगा,
कोल्हापूरची महालक्ष्मी,
थांबा थांबा इकडे या. जरा माईक घ्या, सांगा, सगळ्यांना कळू द्या.
कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची अंबाबाई, माहूरगडची रेणुका आणि
एक, दोन, तीन, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. सगळ्यांनी लक्षात ठेवा. कोल्हापूरची लक्ष्मी माता, विजापूरची भवानी माता, आपलं, अं, तुळजापूरची, अं, माहूरगडाची रेणुका देवी आणि आप-, अर्ध जे स-, पीठ आहे ते सप्तशृंगी माता वणीची. अं, दर्शनाला इथून जायचंय, दर्शन घ्या आई, परत या. तुमचे दर्शन झाले, हा तुमच्यावर.